अंबरनाथमध्ये खासगी व्हॅन चालकांकडून सुरू असलेल्या अवैध विद्यार्थी वाहतुकीवर आर टी ओने सोमवारी धडक कारवाई केली या कारवाईत एकूण ऐंशी खासगी व्हॅन्सवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय अंबरनाथ शहरात अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांची ने आण करण्यासाठी इको गाड्यांच्या रचनेत बदल करून एकेका गाडीत वीस वीस विद्यार्थी कोंबले जात असल्याचं जा समोर आलं होतं कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनीही या अवैध विद्यार्थी वाहतुकीवर कारवाईची मागणी केली होती यानंतर कल्याण आर टी ओच्या पथकानं सोमवारी दुपारी शाळा सुटण्याच्या वेळी अशा अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या खासगी व्हॅन्सवर धडक कारवाई केली या कारवाईत एकूण ऐंशी खासगी व्हॅन्सवर आर टी ओकडून कारवाई करण्यात आली त्यामुळे अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून विद्यार्थ्यांची वाहतूक करायची असेल तर सुरक्षित मार्गाने आणि नियमात राहूनच करावी असा इशारा आर टी ओनं या कारवाईनंतर दिला आहे अंबरनाथमध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली होती की आ, विना परवाना विद्यार्थी वाहतूक शालेय वा विद्यार्थी वाहतूक होते आणि आमच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण यांचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांची वाहतुकी सुरक्षितपणे झाली पाहिजे आणि त्याची कुठंही उल्लंघन झालं नाही पाहिजे त्या दृष्टिकोनातून आम्ही ही प तपासणी केली यासाठी आमचे चार वायू पथक इथे आले होते बारा अधिकारी याच्यामध्ये सहभागी झाले होते आणि सकाळी शाळा सुटण्याच्या दरम्यान आम्ही ही कारवाई केली त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही की ज्या बसेसना परवाना नाही किंवा विना बॅच आहेत किंवा क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी वाहतूक ते करत आहेत अशा वे वाहनांवर आम्ही कारवाई केली त्याच्यामध्ये ज जास्त तरुण व्हॅनवर कारवाई झालेली आहे बसेस ज्या आम्हाला योग्य म्हणजे आमच्याकडे ऑनलाईन सगळा डाटा असतो आम्ही चेक करून ज्या काही जे बसेस आहेत त्यांचे कागदपत्र वगैरे ओके आहेत त्यांना याच्यावर कारवाई न करतायत ज्यांचे कागदपत्र संपलेले आहेत आणि जे विनापरवाना वाहतूक करत आहेत अशा व्हॅनवर कारवाई केली